थांबा की भाऊ.
महाराज आमचे इथं नारळ फोडत आहे प्रल्हाद बुवा पवार.
अरे बरोबर ते.
आदरणीय महाराज गोंदवलेकर महाराजचे भक्त आहेत.
होय रे. ए पूर्व बाजू कुठले?
तसेच
आ
ह्या आहेत त्यांच्या धर्मपत्नी, नाव सांगा, रंजना पवार.
रंजन रंजना पवार,
हे आहेत ज्ञानेश पवार पुतणे, यांचं मेडिकल आहे.
पुतणे.
महाराज आज रिटायर झाले आहेत. कशातनं? पीडब्ल्यू डी खात्यातनं,
जिल्हा परिषद. हा, जिल्हा परिषद
जिल्हा परिषद हजार
जिल्हा परिषद. हे आमच्या वहिनी साहेब आहेत, यांचं मोठं हॉटेल आहे सोकासनमध्ये.
त्या सुनबाई
आणि हे आहेत
सुनबाई
सातारच्या.
यांच्या सुनबाई सातारा.
सुनबाई सुनबाई
हा,
आणि हे आमचे चॉकलेट हिरो, कुठलं ते नाव तुमचं शरीर? हा,
अजित
अधिपती अधिपती
अधिपती आहेत. अधिपती जरी पडद्यावर वेगळे असले, कुठली मालिका कुठली आहे तुमची मालिका?
झालं जी.
हा, अरे सांगा.
काय त्यात तिथं घे. तुला शिकून चांगलं तुला शिकून चांगलं.
हा, तुला शिकवीन चांगला धडा यामधले आहेत अधिपती. आणि अधिपतीचे हे आहेत मिसेस, आणि हे आहेत आमच्या उषा वहिनी. ठीक आहे. तसेच तसेच हे हे बागायतदार शेतकरी, हे एक रे इकडे अलीकडे अलीकडे, अरे हरी, हे आमचे आदरणीय शिक्षक.
बागायतदार शेतकरी.
सांग तू शिक्षण सांग, सांग रे, सांग सांग सांग.
कशाला शिक्षण चला नको नको शिक्षका दिवशी संपला.
हे आमचे शिक्षक आहेत, तरी पण त्यांना शेतीचा खूप नाद आहे. तसेच हे आमचे आदरणीय उद्योगपती राहुल सेठ, कापड दुकानदाराचे मालक आणि कॅटरिंग व्यवसाय.
राहुल शेठ.
अशी आमची ही पवार फॅमिली. आज आम्ही इकडे शेवगा लावलेला आहे. तसंच या साईडला आंब्याची लागण करत आहोत, तसेच पलीकडे डाळिंबाची लागण करत आहोत. तर आमची घरची कंपनी आहे डेबॉन सागरो. त्या डेबॉन सागरोचा जरा बोल मला घ्या.
घ्या.
या डेबॉन सागरोचं हे सुपर निम वापरलेलं आहे.
हा, हे राजाभाऊ आमचे बंधू आहेत आणि ह्यांचं सुद्धा फार मोठं हे आहे
हा, हे आमचे ही कंपनी.
ही कंपनी.
तर हे क्लायमॅक्स आहे, हे ग्रोमॅक्स आहे, हे स्टिकर आहे, तसेच हे बायो संजीवनी, हे सगळं आम्ही या बॅलर मध्ये टाकलेलं आहे.
हा,
आणि ह्या बॅलर मध्ये टाकून आम्ही सगळे एकाच घरातले आहोत. जवळजवळ
थोडक्यात आपण इथं स्लरी बनवली, स्लरी.
स्लरी बनवली आहे. कशासाठी? आंबा लागण चालू आहे. आणि हे आंबा लागण चालू असताना माझ्याकडे हे चालू असून आम्ही याच्यामध्ये काळी माती टाकून हे मिक्स करत आहोत. हे अशा प्रकारे मिक्स करत आहोत.
शिवन्या
नीट दाखव. ही काळी माती मिक्स करत आहोत जेणेकरून हे न्यूट्रिशन चांगलं मिळावं. ठीक आहे. तसेच त्या साईडला आम्ही ग्रोसिल, त्या साईडला हळू, तसेच त्या साईडला आम्ही घरचीच कंपनी आहे आमची ग्रोसिल ॲग्रो बूस्ट प्लॅन्टोमेल, ही सगळी खतं रासायनिक खताबरोबर मिक्स केलेली आहेत आणि ती आम्ही ह्या आंब्याला आणि डाळिंबाला टाकत आहोत. तरी अतिशय सुशिक्षित अशी आमची फॅमिली आहे. तरी आम्हाला शेतीचा खूप छंद आहे. जवळजवळ आमची सर्वांची मिळून पस्तीस एकर शेती आहे. तर शेतीकडे वळा हाच आम्ही सल्ला देत आहोत या माध्यमातून. तर ही सगळी खतं मिक्स केलेली आहेत. त्यामध्ये प्लॅन्टोमिल पाच बॅग, तसेच ग्रोसिल तीन बॅग, सिंगल सुपर फॉस्फेट आणि सुपला टाकलेला आहे. ही झाड कशी
चिक्कू.
तसेच ही चिक्कूची झाडं आहेत. आंबा, चिक्कू, केळी, फणस सगळ्या प्रकारची झाडं आम्ही लावत आहोत खाण्यासाठी. तसेच ही नारळाची झाडं आहेत. हा आहे नारळ. पूर्ण कंपाऊंड मध्ये आम्ही नारळ लावत आहोत. आणि उत्साह एवढा बघा, माण तालुक्या सगळ्या दुष्काळी भागामध्ये आता एवढा उत्साह आहे, एवढा उत्साह आहे फॅमिलीला. पडत्या पावसात आम्ही हे काम करत आहोत. तर सर्वांनी शेती करावी. शेतीसारखं प्रेम, शेतीसारखं उत्पन्न, शेतीसारखी आनंद कशातच नाही. तरी मी आहे ह्या सर्वांचा बंधुराज राजेश पवार, डेबन्स ॲग्रोचा एरिया मॅनेजर. ह्या सर्वांनी आपली खतं वापरावीत आणि असाच उत्साह ठेवा आणि आमच्या कंपनीला मदत करावी. एक्सपोर्ट सकट आम्ही काम करू ही सर्वांना विनंती आहे. माझा नंबर पंच्याण्णव सत्तावीस चोवीस सतरा सदतीस. धन्यवाद.